कारण आम्ही ढोंग माझा स्वभाव नाही, जयश्री पाटलांचा स्वभाव नाही, स्टंटबाजी जयश्री पाटलांचा आणि माझा स्वभाव नाही. त्याच्यावरली दुकानदारी, दलाली, आंदोलन करायचं आणि रेतीचे उपसे उचलायचे, टिपरं आणायचे, आंदोलन करायचं, जड बॅगा घ्यायच्या हेलिकॉप्टरला न उचलणाऱ्या. त्याच्यापैकी जयश्री पाटील और गुणरत्न नहीं है भाई. डंके के चोट पे जो बोलते हैं वो करते हैं हम. हम वो गुणरत्न है और जिसका कोई नहीं होता उसका गुणरत्न होता है. और इसीलिए आज आपने देखा है कि अंतरवाली सराटी के जो ज्या लोकांना सन्मानानं पाहिलं जाते, त्याचबरोबर अनेक गावचे माजी सरपंच, त्याचबरोबर रमेशरावजी जोशी त्यांचे कुटुंब, ओबीसीचे व्यापारी, त्याचबरोबर वेगवेगळ्या म्हणजे म- याचे धर्माचे, कोळी समाजाचे वेगवेगळे नेते, ह्या लोकांनी प्रचंड प्रचंड स्वागत केलेलं आहे. आणि तुम्ही जे हल्ला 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 बोलता ना, त्या गुलगुल्यांना मला सांगायचं आहे की गुणरत्न है ना, या गुणरत्न हे शिक्षणानं रॉयल बनवणार असं म्हणणाऱ्या संविधानाच्या देशातला नागरिक आहे. रॉयल आता तुम्ही जातीत कोणत्या जन्माला आलात म्हणून नाहीत काय? बरोबर आहे ना राजेश टोपे? जाती जन्माला आल्यामुळे कोणी रॉयल होत नसतं राजेश टोपे. आणि राजेश टोपे, आपण एकाच्या मंचावर जाऊन तोंडभर बोलायचं आणि दुसऱ्याच्या मंचावर मात्र मुख घेऊन वापस निघायचं, ह्याला समानतेचं तत्व म्हणत नाहीत राजेश. नाही पटलं आजची भूमिका राजेशची. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, शिक्षणानं रॉयल होणं असतंय. कारण माझा बाप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला शिकून आले, ते बॅरिस्टर झाले. मी डॉक्टरेट झालो भारतीय संविधानामध्ये आणि माझी मुलगी सुद्धा आता बॅरिस्टर होण्यासाठी लंडनला गेली. वो खानदानी रॉयल है हम. आणि म्हणून माझा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर हे जोडा दाखवा त्याला. जरंग्या बघ, हा जोडा सुद्धा लंडनहून आलेला आहे. हा रॉयल शूज म्हणतात. आणि हे तुझे जे जे काही पानसट होते ना, जे काही तुझे दलाल होते ना, घोडे दलाल तरी चांगले असतात बे जरंग्या, ते तुझे दलाल होते ना चिलट्यासारखे, ते माझ्या या जोड्यावरले, रॉयल जोड्यावरले की नाही धूळ सुद्धा नाहीत. आणि ते माझ्या माझ्या जी गाडी आहे ना ती बघून घ्या. आता देशातल्या रॉयल फॅमिलीमध्ये कोणाकडेच नसलेल्या गाडीत हा रॉयल गुणरत्न सदावर्ते घुमता है, क्योंकि जिसका कोई नहीं होता है उसका गुणरत्न होता है. आणि डंके की चोट पे मी जालन्यात आहे. डंके की चोट पे मला अंतरवालीचं निमंत्रण आहे. डंके की चोट पे सगळेजण माझ्या समवेत आहेत. आणि डंके की चोट पे मी माझ्या धनगर भावांना एस टीत आरक्षण मिळण्यासाठी आलो. आणि ओबीसी मध्ये नो एंट्री, माझे मराठा भाऊ मागासच नाही, त्यामुळे नो एंट्री. माझे मराठा भाऊ मागासच ठरत नाहीत, कारण सामाजिक अपंगच ठरत नाहीत, म्हणून नो एंट्री हे सुद्धा जरंग्याला सुनवायला आलो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आजच्या दिवशी आज ज्या प्रकारे ओबीसी बोलायला लागलाय ही संविधानाची जीत आहे. आज माझा वंजारी समाज म्हणजे माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या म्हणजे विचारातून पुढे आला. गोपीनाथरावजी मुंडे साहेब आमचे दैवत भगवान बाबांच्या विचारातून पुढे आले. भगवान बाबांचे विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी सहमत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत तेव्हा ही आमची नैतिक जिम्मेदारी आहे. मग आमचा धनगर समाजातला आमदार असतील गोपीचंद, किंवा आमच्या धनगर समाजातलं उभरतं नेतृत्व असतील हक्के, किंवा आमचे माजी मंत्री धनंजयजी असतील, किंवा आमचे देशाचे ओबीसीचे नेते माननीय श्री छगन भुजबळ साहेब असतील, यांच्यावर तोंडसुख घेणे, त्यांचा अवमान करणे, अपमान करणे, घेरणे, या घेऱ्याला तोडण्यासाठी हे गुणरत्न सदावर्ते शपथ घेऊन डंके की चोट पे अशा जरंगे सारख्या पाणी कम चायला उत्तर म्हणून जालन्यात आला. आणि जरंग्या तुला आज सांगून चाललो, जयश्री पाटलांच्या भाषेत म्हणायचं तर जरंग्या तुला सांगून चाललो, लवकरच गाठ आपली अंतरवाली सराटीत आहे. कारण अंतरवाली सराटी कारण अंतरवाली सराटी जरंग्या तुझी नाही, बापाची नाही तुझ्या जरंग्या, तू तर की नाही काय म्हणतात सासूरवाडी वासी आहेस, सासूरवाडी वासी आहेस, सासूरवाडी वासी आहेस. सासूरवाडीतला आश्रित म्हणणार नाही मी, कारण सासूरवास तू म्हणजे हे एक परंपरा मात्र जरंगेनं चांगली केली, एक परंपरा चांगली केली समानतेची. मुली नांदायला पाठवतात, हा नांदायला सासरवाडीत आला, जरंग्या नांदायला सासरवाडीत आला, हे मात्र कौतुकास्पद आहे रे जरंग्या जरंग्या. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आमच्या कष्टकऱ्यांना, आमच्या धनगर भावांना, माझ्या बंजारा भावांना, माझ्या वंजारी भावांना, माझ्या ओबीसी भावांना, कोळी भावांना, माझ्या भिक्षुकी मागणाऱ्या, भटकंती करणाऱ्या कुडमुड्या जोशी ब्राह्मणांना सुद्धा सगळ्यांना मला सांगायचंय, मानस ओळखा रे, मानस ओळखा रे. काही लोक तुमच्यात येत ते आलं, आले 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 म्हणलं की मी निघतो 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 निघतो. इतकी भीती सदावर्त्यांची, इतकी भीती सदावर्त्यांची. सांगायचं तात्पर्य की यापुढं जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही तुम्हाला सांगतो, भटके विमुक्त असतील किंवा माझे बंजारा असतील, माझे धनगर असतील, माझे वंजारी असतील, त्यांचा जे त्यांनी मला पदवी दिलेली आहे, ते म्हणतायत की तुम्ही आमच्या म्हणजे आमच्या हक्कांचे संविधानिक भाष्यकार आहोत. हो, मी नेता नाही आहे, हो, मी भाष्यकार आहे या समाजाचा, या, या वर्गांचा मी भाष्यकार आहे. क्योंकि मेरे माझ्या अंगामध्ये जे रक्त आहे ते मा अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराचं रक्त आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं रक्त आहे. तुम्हाला सांगतो, माझ्या अंगामध्ये संत भगवान बाबांच्या विचारांचं रक्त आहे. आणि त्याच्यामुळं हम डंके की चोट पे बोलते हैं और जो बोलते हैं वो करते हैं. हमने कहा था जरंग्या तेरा गठोडा. मी काही म, जालन्यातले पत्रकार सुद्धा माझ्या माझ्या संपर्कात होते. छत्रपती संभाजीनगरचे मेन स्ट्रीम मीडियाचे पत्रकार माझ्या संपर्कात होते. मी त्यांना सांगलं होतं की जरंग्याचं गठोडं बांधलं जाणार, गोदडीसह जरंग्यात बघा तुम्ही किती क्षणामध्ये मुंबईच्या बाहेर पडणार. हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुतू हुतू तुतू जरंग्यानं केलं. ग त्याला माहित होतं आता गबाळ एकत्र करायचंय आणि गुंडाळून अंतरवालीकर सासूरवाडी वासी असलेल्या जरंग्याला तिकडे निघायचंय. जरंग्यानं ढोंग केलं, मराठा भावांची फसवणूक केली. त्याचबरोबर जरंग्यानं दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं जे काही चालवलेलं सत्र आहे, जे काही जरंग्या आमच्या म्हणजे श्रद्धेय लोकांवर बोलत आहे, मला असं म्हणायचंय की शरद पवार उत्तर द्यायचं. माननीय मंत्री छगन भुजबळ साहेबांना जरांगे हाणून पाडून बोलला, ह्या बाबतीमध्ये तुम्हाला झळ का लागली नाही? शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी, तुम्हाला झळ का लागली? तुमच्या मराठ्याच्या एखाद्या पुढाऱ्याला माझ्या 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 अनेक वर्ष अनेक दशक ज्यांनी सोसलं, असे जेव्हा माझे हक्के माझे पडळकर जेव्हा बोलतात माझ्या रक्ताचे मासाचे आमच्या हाडाचे, राजकारणाचे नाही, माझ्या रक्ताचे मासाचे हाडाचे, तेव्हा तुमचा फोन कसा उचलला गेला? परंतु माझ्या भुजबळांवर, आमच्या भुजबळांवर जेव्हा बोललं जातंय तेव्हा तुम्हाला झळ का लागत नाही, असा प्रश्न मी उपस्थित करतो. आणि मला हेच म्हणायचंय की ज्या प्रकारे व्यवस्थेच्या चष्म्यातून बघा, म्हणजे मला एका कलाकाराची क्यू येते, त्या कलाकाराचं नाव आहे का काय आनंदपुरे, काय ते मकरंद. अरे भाई मकरंद, हे मकरंद, तू कलाकार आहेस यार, तिथपर्यंत ठीक आहे. गावकी, गावकी काय रे? डेफिनेशन बघितलंस, स्क्रिप्ट बघून बोलायलास? गावकीमध्ये हे म्हणलेलं पाटलानं सांगावं आणि बाकी सगळं बारा बलुतेदारानं ते ऐकावं, याला याला म्हणलेलं आहे गावकी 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 गावकी.
आर आर पाटलानं अशीच हिंमत केली होती मकरंद, तुला माहित नसेल. ते कोणती कमिटी निर्माण केली गावामध्ये? तंटामुक्ती. उच्च न्यायालयाने ते नाकारली होती, स्ट्रक डाऊन केली होती. हीच ती गावकी. गावकी म्हणू नको, संविधानाचं राज्यमान, संविधानाच्या राज्यामध्ये सगळ्याला समान आहे. त्याच्यामुळे मला मकरंदच्या अकलेची क्यू म्हणण्यापेक्षा मकरंदला मला असं वाटतंय की कलाकार आहे ना, स्क्रिप्टवर बोलून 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 आमच्यासारखे कमी असतात. बिग बॉसमध्ये बी खरं खरं बोलतात आणि बाहेर कला कला कलाकार कला असो की कला म्हणजे स्क्रीनवर असो की नसो, पण आम्ही जे आहे ते रोखठोक बोलतो, डंके की चोट पे बोलतो. त्यामुळे ज्यांना कळतंय ते मजा करून गेलेत, ज्यांना कळत नाही ते मजा करून गेलेत. त्यामुळं माझं हे म्हणणं आहे की कोणी स्वार होण्याचा प्रयत्न करू नका. संविधानाचं राज्य आहे, आम्ही कमी पडणार नाहीत. आरेला कारे उत्तर दिलं जाईल. आणि तुम्हाला सांगतो, जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे. जिल्हाधिकारी महोदय, आपसे मैं गुजारिश करना चाहता हूं, I humbly request you, what you have, you have taken an oath while entering into the office of U P S C and entering as a collector office. I just want to remember you. You should not discriminate anyone. I'm not alleging anything. But I am requesting you, a person from a tribal community, he's asking for a justice. He's sitting for a four days on hunger strike. Is it not your responsibility to visit him? Is it not a citizen? He is not a citizen. मी तीच गोष्ट हिंदी मराठीतूनच सांगतो. मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की एका मागासवर्गीय भटक्या समाजातला माणूस आज चार दिवसापासून उपवासाला आहे, त्याला न भेट देणं हे कलेक्टरांच्या शिस्त आवेदन पद्धतीला उचित नाही आहे. म्हणून मी जिल्हाधिकारी महोदय मॅडमला विनंती करत आहे की त्या तातडीने त्यांनी त्यांचे अधिकार एक्झरसाइज करावेत, चर्चेची सुरुवात करावी, न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा. न्याय सरकार देत असते, परंतु मध्यस्थी करणं हे एक्झिक्युटिव्ह डोमेन मधलं कर्तव्य आहे. त्यामुळे मी थोडासा निराश आहे. जिल्हाधिकारी महोदया लवकरात लवकर स्टेप्स घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यासोबतच आज मला आपल्या माध्यमातून एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे. ती अशी आहे की प्रचंड पाऊस झालेला आहे. पाऊस होऊन नुसता ओला दुष्काळ नाही आहे, तर ह्याला आपण राष्ट्रीय आपत्ती म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्वपक्षीय लोकांना बोलावून एक शिष्टमंडळ माननीय पंतप्रधान महोदयांकडे न्यावं आणि पंतप्रधान महोदयांकडे नेऊन ही राष्ट्रीय आपत्ती जाहीर करावी. त्याचं कारण असं आहे की नुसती शेती नापिकी झालेली नाही, तर शेतीमधला जो हे निघून गेलेला आहे, जो म्हणजे ज्याला म्हणतो आपण की शेतीतला जो म्हणजे म- हा? सुपी सुपीकता म्हणा किंवा म- माती वाहून गेलेली आहे आणि ब- बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे भविष्यात सुद्धा काही महिने काही पिकांवर परिणाम होणार आहे. हे सगळं लक्षात घेता जे आहे अ, म्हणजे राष्ट्रीय आपत्ती जाहीर करून मोठा मोबदला जे सरकारला इतर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये दिलं जातं तशा प्रकारचा द्यावा. आणि मला असं वाटतं सन्माननीय मंत्री, आपत्ती व्यवस्थापन मंत्री मान्य गिरीश महाजन साहेबांनी या बाबतीमध्ये लक्ष घालावं अशी देखील मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माननीय बावनकुळे साहेबांना ज्या प्रकारे आमच्या दोन चर्चेच्या फेरी झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो, विनंती केलेली आहे की नापिकीमध्ये केवळ शेतकऱ्यांना जे आहे अनु म्हणजे हे मिळत नुकसान भरपाई मिळते, परंतु माझा धनगर असेल, माझा कोळी असेल, माझा माळी असेल, माझा एस सीतला बौद्ध असेल, मातंग भाऊ असेल किंवा आदिवासी भाऊ असतील किंवा जे कोणी म्हणजे म- आमच्या काय म्हणतो आपण घिसडी भावापासून वडार भावापासून हे सगळे जे कष्टाळू लोक आहेत त्यांचे कष्ट सुद्धा म्हणजे रोज रोजंदारी म्हणून जात असतात किंवा अ, म्हणजे ज्याला आपण म्हणतो अ, म, गडी म्हणून कामाला जातात, त्यांच्यात देखील नुकसान झालेलं आहे. आणि बावनकुळे साहेबांनी मागच्या म्हणजे दोन महिने अगोदर जेव्हा आम्ही प्रयत्न करत होतो, स्पष्टपणे जे आहे सरकारच्या सचिवांना सांगितलं होतं की केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवा. माझं विनंती आहे बावनकुळे साहेब, या परिस्थितीमध्ये शेतमजुराचा सुद्धा विचार व्हावा. एक रुपया जर शेतकऱ्याला नापिकी म्हणून मिळत असेल तर किमान पंचवीस पैसे माझ्या शेतमजुराला सुद्धा नोंदणी करून मिळावेत अशी सुद्धा मी कळकळीची विनंती करत.
सर, तुम्ही राजेश टोपेंचं नाव घेतलं, अं, भुजबळांनी सुद्धा राजेश टोपे यांच्यावर टीका केली, आता तुम्ही सुद्धा ते नाव घेतलं, काय जाणवलं?
अ, आंतरवालीमध्ये बैठका झाल्या असा थेट आरोप छगन भुजबळांनी केला आणि त्या आमदाराला घरी सुद्धा बसवलं असं नाव न घेता त्यांनी राजेश टोपेवरती हल्ला केला.
त्यावर त्यावर सुप्रिया सुळे यांनी पुरावा द्या असं सुद्धा म्हटलं.
आणि हाकेंनी थेट राजेश टोपे यांचं नाव घेतलं.
देखो भाई, अंदर क्या है बाहर क्या है, अरे अंदर क्या है बाहर क्या है ये दुनिया जानती है, ये पब्लिक है, सब जानती है. सुप्रिया ताई, वोट तो धनगर के भी चाहिए और वोट तो मराठों के भी चाहिए, इसलिए राजनीतिक बातें करती है मेरी सुप्रिया ताई, मेरी बहन है, ये पब्लिक जानती है अंदर क्या है बाहर क्या है. राजेश टोपेंच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, राजेश टोपेंनी कधीतरी उदार अंतकरणाने समोर येऊन सांगावं की ते किती टक्क्यापर्यंत जरांगेच्या आंदोलनाला सपोर्ट करतात, किती टक्क्यापर्यंत किती मदत करतात, किती टक्क्यापर्यंत जरांगेच्या आंदोलनात ते पूर्ण इन्व्हॉल्व आहेत, हे सांगण्याचं धारिष्ट्य राजेश टोपेंनी दाखवावं. आणि तुम्हाला सांगतो, राजेश टोपेंनी जे आहे त्यांची जी भूमिका आहे हे सुद्धा जाहीर करावी की त्यांनी आज ज्या प्रकारे मूग गिळून काहीच शब्द काढला नाही. पत्रकारांनी विचारलं ना राजेश टोपेंना, तुम्ही तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्या. ते म्हणतात की मी पाठिंबा देतो, प्रतिक्रिया देत नाही. मग जरांगेच्या कानात बोलतात, तिथं दिसतात, तिथं दिसतात, तिथं दिसतात, सगळीकडे दिसतात, त्यांचं फराळ दिसतंय, त्यांचं पाणी दिसतंय, त्यांचं त्यांचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मदती दिसतात, परंतु आमच्या इथे येऊन बोलण्याची सुद्धा तसदी दिसत नाही. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की राजेश टोपेंनी जाहीर करावं की त्यांना कोळी, त्यांना वंजारी, त्यांना बंजारा, त्यांना धनगर, त्यांना जे इतर सर्व कष्टाळू समाज आहेत ते त्यांच्याशी न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का? राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का? राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का? आणि केवळ जरंग्या नावाचं जरंग्या नावाचं जरंग्या नावाचं जे आर्टिकल आहे, जे मटेरियल आहे, तेवढंच बोलण्यासाठी योग्य आहे का राजेश टोपेंनी? हे सुद्धा जाहीर करावं, नाहीतर राजेशच्या घरी जाऊन याचं उत्तर मागू, कारण राजेश कधी काळी का असेना आमच्याशी चांगल्या प्रकारे संबंधित आहे.
मी ब्राह्मण जातीचा आहे, आम्हाला आरक्षण नाही, हे परमेश्वराचा आमच्यावरती उपकार असल्याचं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलं.
मुद्दा लक्षात घ्या की सन्माननीय गडकरी साहेब देशासाठी चांगलं काम करत आहेत आणि त्यांनी क्रांतिकारी म्हणजे जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी आणि नॉर्थ ईस्टमध्ये सुद्धा देशाला जे जोड म्हणजे जोडी जोडणी करून दिली ही कौतुकास्पद आहे. आणि राहिला प्रश्न कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये त्यांनी बोलले हे हे पाहणं महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा की आमच्या कुडमोड्या जोशी ब्राह्मणांना सुद्धा आरक्षण आहे. आमच्या माहूरचे जवळपास भोपी समाज जे आहे आमचे, म्हणजे आमचे काय आपलं त्याचं नाव, आपला पुजारी जो वकील होता आपला नंदू नंदू संतान वगैरे हे सगळे आमचे ब्राह्मण आहेत. आणि तुम्हाला सांगतो आमच्या म्हणजे भारतीय संविधानामध्ये जो जो माणूस वर्गामध्ये येतो आरक्षणाच्या सोशल हँडिकॅपच्या त्यांना त्यांना आरक्षण आहे. आणि त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की म्हणजे नक्की गडकरी साहेबांचं काम मोठं आहे, परंतु हा हे जे आरक्षणाचं अंग आहे ना हे खूप सूक्ष्म पद्धतीने पाहत पाहत जावं लागतंय आणि त्यामुळे सगळ्यांचाच आरक्षणामध्ये म्हणजे जे जे मागास ठरतात, सामाजिक अपंग ठरतात त्यांचा विचार झालेला आहे.
तुम्ही म्हणताय मराठा समाज मागास नाहीये, सरकार कोणते प्रमाणपत्र वाटप करते?
स्थानिक
अहो हेच तर आता तिळपापड आहे ना. मी काय म्हणलं होतं, हे शासन निर्णय काहीच देऊन जाऊ शकत नाही, कारण कायद्याच्या विरुद्ध जाऊन शासन निर्णय असू शकत नाही. ऐका एक, त्याच्यामुळे जरांगेने डेडलाईन दिलती की नाही, अल्टिमेटम दिलतं की नाही, मग ही तिळपापड आज सदावर्त्यांच्या गाडीवर येण्याची तिळपापड का झाली? तर ही तुम्हाला सांगतो खालून लागलेली आग आहे, खालून लागलेली आग आहे जयश्री पाटलांच्या ऍक्शन मध्ये म्हणायचं तर ही लागलेली खालून लागलेली आग आहे. आणि त्यामुळं माझ्या मराठा भावांची फसवणूक जरंग्या नावाच्या आर्टिकलनी केलेली आहे.
एकीकडे एकीकडे धनगर समाज एस टी प्रवर्गातून आरक्षण मागतो, दुसरीकडे वंजारा बंजारा समाज पण आरक्षण मागतोय, मात्र आदिवासी समाजातून आता त्याला विरोध होतोय.
एक लक्षात ठेवा, ती माझी सामाजिक जिम्मेदारी आहे, संविधान संविधान लोकांना समजून सांगणे. आता तो भांडण राहणार नाही. त्याचं कारण असं आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने पंजाब हरियाणाच्या केसमध्ये उपवर्गीकरण सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे म्हणजे धनगर भाऊ असतील, बंजारा भाऊ असतील, वंजारी भाऊ असतील, हे अनुसूचित जमातीच्या जर वर्गात गेले तरी सुद्धा कोणत्याही प्रकारे कोणत्याही वर्गावर अन्याय होणार नाही. कारण एक लक्षात ठेवा की मराठ्यांसाठी जर तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू करताय आणि हैदराबाद गॅझेटमध्ये माझे वंजारी असतील, माझे बंजारा असतील, माझे धनगर भाऊ असतील, माझे कैकाडी भाऊ असतील, तर तुम्हाला तेच गॅझेट माझ्या लोकांना लागू नाही का? तेच एक लाडके आहेत का? मराठ्याच्या एका समाजाला तुम्हाला लाडकं म्हणता येईल का? बाकीच्यांचं रडणं सुद्धा रडणं नाही का? सरकार मायबाप नाही का? विरोधी पक्षातले राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी असो, शरद पवार किंवा उद्धव असो की कोणी असो, तुम्ही आमच्या आरक्षणावर बोलणार नाहीत का? आणि ते गॅझेटर आम्हाला लागू करा असं का म्हणत नाही? या सगळ्या गोष्टी मूलभूत आहेत आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो, मीच तो माणूस आहे की गॅझेटर मध्ये जर हे सगळे समाज असतील आणि मराठ्यांना देतात यांना द्या, मीच बोललेला आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, त्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की मराठा भाऊ कुणबीच्या नावावर प्रमाणपत्र देता येत नाहीत, कारण कुणबी सोबत तिरळे कुणबी पाहिजे, कुणबी सोबत खेडुले कुणबी पाहिजे, कुणबी सोबत बावने कुणबी पाहिजे, हे साडेबारा जाती तिथे नमूद पाहिजेत, तर ते ओबीसी मध्ये येतात. नुसतं कुणबी लिहिलं म्हणजे ब्राह्मण माणूस सुद्धा शेतकरी असेल तर तो कुणबी आहे, बौद्ध माणूस सुद्धा शेतकरी असेल तर कुणबी आहे, कारण ते डिक्शनरी मिनिंग आहे कुणबी. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हे सगळे प्रमाणपत्र चौकडी आहे. म्हणून तुम्हाला सांगायला माननीय मंत्री ओबीसीच्या उपसमितीचे अध्यक्ष श्री बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की तलवार मानेवर ठेवल्यामुळे प्रमाणपत्र मिळत नसतात, हे दस्तूरखुद शब्द आहेत. त्याच्यामुळं हे एकही प्रमाणपत्र ज्या प्रकारे काही लोकांना तुरळक वाटल्या चालीत, ही एकही प्रमाणपत्र कायद्यासमोर टिकणार नाहीत, हे डंके की चोट पे सांगतो. मराठा भावांनो, जरंग्याच्या नादी लागू नका. आठ टक्के आरक्षणाचं तुम्ही नुकसान करून घेतलंय मोदीजींनी दिलेल्या आर्थिक आरक्षणाचं. दोन टक्के मराठा भाऊ फक्त मोक्याच्या जागांवर लागलेत आणि त्यामुळे जरंग्याच्या भुलभुलयाला बळी पडू नका, जरंग्यामुळे तुमचं नुकसान करून घेऊ नका.
हे जरांगेला माहीत आहे म्हणून ते असं आता आता बोलले की दसऱ्यापर्यंत जर तुम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटप केले नाही तर राज्यात राज्यामध्ये एकही नेत्याला फिरू देणार नाही म्हणतात.
त्याच्या काय बापाच्या घरची शेती आहे का? ते काय मालक आहे का? ते काय जागीरदार आहे का? तोच स्वतः झालं हे काय सासूर काय सासूर काय सासूर काय सासूरवाडी वासी, तो सासूरवाडी वासी. अबे तुझ्या गावात जाऊन तू फिरून दाखव बे, जन्मगावात जरंगिया जरंगिया तुझ्या गावात जाऊन फिरून दाखव. बेश ते आमच्या गावाच्या की आमच्या की नाही पानंद आहे ना की नाही बेश्रमाचे झाडं राहतात, बेश्रमाचे झाड माहित आहे का? बेश्रमाचे झाड
शेवटचा प्रश्न, लक्ष्मण लक्ष्मण हाकेंचा एक ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये.
हा, विजय वडे विजय वडेट्टीवार असं
त्यांच्या ड्रायव्हरचा युपीए नंबर सुद्धा एका तरुणाने रेकॉर्ड करून ती ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल केली.
नाही, मला तर ऑडिओ क्लिपबद्दल माहिती नाही, परंतु लक्षात ठेवा, म्हणजे लक्ष्मण हाके साहेब असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, माननीय नेते भुजबळ साहेब असतील, आपले आमचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, नाईक कुटुंबातले जे ओबीसींचे नेतृत्व आहेत पंकजाताई असतील, ही सगळी माणसं आहे ना मोकळ्या मनाची आहेत, खुल्या मनाची आहेत, खुल्या अंतकरणाची आहेत. आता जर त्यांना कोणी फोन लावून म्हणलं की आम्ही तुम्हाला मदत करू का, हे जरंगेचे चावट चावट लेकरं जरंगेचे, हे जरंगेचे सोडलेले पिल्लावळं, हे सोशल मीडियावर हे करायचं, रेकॉर्ड करायचं आणि त्या इंग्रजी कंपनीकडून भीक मागल्यासारखे पैसे मागायचे आणि त्याच्यावर आपली उपजीविका चालवायची. असे असे हे डोकं सटकलेले अवलादी, ह्या अवलादी काय करतात, ते रेकॉर्ड करतात. परंतु याचा अर्थ आमचे जे ही जी सगळी काही मंडळी आहे, आमची जी काही आमची नेतृत्व आहेत, आमचे श्रद्धास्थान आहेत, त्या श्रद्धास्थानं कधी सुद्धा तुम्हाला, कारण संस्कार आहेत तसे, भगवान बाबाचे संस्कार लय हार्ड आहेत, तुम्हाला सांगतो. ते म्हणतात शेत विका आणि तिकडे चला, कुठे शाळेकडे चला, तुम्हाला सांगतो. मा अहिल्यादेवी होळकर, तुम्हाला सांगतो, संविधानाचा संदर्भ आहे, जोड आहे, पाणी भुकेलेला जे अन्न, ताणलेला पाणी, हे संस्कार आहेत, तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, हे अशा प्रकारचं रेकॉर्डिंग वगैरे वगैरे आहे ना, हे लोकांसाठी एकतर एंटरटेनमेंट आहे, परंतु आमच्या नेतृत्वावर काही परिणाम होणार नाही. आमच्या धनगर भावांवर, आमच्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारची मतभिन्नता होणार नाही, कोणतंही कन्फ्युजन नाही. ज्या कोणी रेकॉर्डिंग केलंय त्यांना भीक मागून आपलं पोट भरण्यासाठी केलंय, असं आमचं मत आहे.
सर, स्थानिक सोड.
कुणबीचे बोगस दाखले देण्यासाठी काही मंत्री यंत्रणावर दबाव टाकतायत असं विजय वडेट्टीवार म्हणतात. त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लावणारा हा जी आर रद्द करावा.
नाही बघा, त्या जी आरचा तर काही सोर्सच नाही, त्या जी आरचा तर काही अर्थच नाही. ते जी आर तुम्हाला सांगतो म्हणजे रूल कॉन्टम्प्लेट झाले दोन हजार बाराचे, त्या रूलच्या विरुद्ध जाऊन तो जी आर आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर मला असं विचारलं याचं व्हॅल्यू काय, तर याचं त्या जी आरचं value is equal to zero आहे. मी आज जालन्यामधून सांगत आहे, शासनानं दोन सप्टेंबरला काढलेल्या जी आरचं value is equal to zero आहे. दोन सप्टेंबरला काढलेल्या जी आरचं value is equal to zero आहे, कारण तो जी आर भारतीय संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ खाली दोन हजार बारा रूल कॉन्टम्प्लेट झाले जात प्रमाणपत्राचे, त्याच्या विरुद्ध जाऊन काढलेला जी आर आहे. त्यामुळं कोणत्याही मंत्र्यांनी, कोणत्याही आमदारांनी, कोणत्याही महसूल अधिकाऱ्यावर दबाव टाकू नये आणि टाकू नये असे शब्दात माननीय महसूल मंत्री तथा ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेबांनी माझ्या समक्ष विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना आमच्या ओबीसीच्या शिष्टमंडळासमोर स्पीकर फोनवरून सांगितलं की कोणी जबरदस्ती करत असेल.
सुरू असताना आता एक नवं वक्तव्य समोर आलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तीन तीन कोटी रुपये खर्च करावे लागतात, शंभर बोकड वाटावे लागतात, असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलेलं आहे आणि त्याचं खूप उदाहरण होतं.
काय संजयच्या संजय एक छोटा माणूस आहे, त्याच्यावर जास्त बोलणं संयुक्तिक नाही. संजय छोटा माणूस आहे. संजय कुठला आमदार आहे तो?
बुलढाणा. शिंदे.
हा, कुठला तरी असेल मला माहिती नाही, पण छोटा माणूस, छोटा.
एस सी आणि एस टी प्रवर्गात कोणत्याही जातीला टाकता येत नाही अशी भूमिका काही दिवसापूर्वी तुम्ही घेतली, आता तुमची काय भूमिका?
तेव्हा लॉ असा होता की तेव्हा पंजाब हरियाणाची जजमेंट आलेली नव्हती. पंजाब हरियाणाच्या जजमेंटच्या वेळे येण्याच्या अगोदर राज्य शासनाची ही भूमिका होती की त्यांनी कधी हैदराबाद गॅझेटरचा वापर केला नव्हता. एकदा तुम्ही विंडो ओपन केली की तुम्हाला डोर ओपन करावं लागते. तुम्ही जर एका समाजाला मराठा म्हणून विंडो ओपन केली तर तुम्हाला दार उघडून माझ्या वंजारी भावांना, माझ्या बंजारा भावांना, माझ्या धनगर भावांना एस टी करावं लागेल. माझ्या कैकाडी भावांना सुद्धा काही ठिकाणी एस टी करावं लागेल.
मनोज जरांगे पाटलांनी चलो मुंबई नंतर आता चलो दिल्लीचा नारा दिला.
तुम्हाला सांगतो, माझी मुलगी झेन जी लंडनला गेली ना, शाहीनबागचं आंदोलन माहित आहे ना, ते आंदोलन उठवण्यासाठी तिचं नुसतं पत्र लिहिलं गेलं होतं. तेव्हा ती वर्ग दहाव्या वर्गात होती आणि तिनं पत्र लिहिलं होतं. माननीय मुख्य न्यायमूर्ती बोबडे साहेबांनी दखल घेतली होती आणि तिथून ते होते की नाही ते सगळे शाहीनबागवाले चले जाव झाले होते, समजले ना. माझी मुलगी त्यावेळेसच्या जगातलं सगळ्यात मोठं आंदोलन म्हणतात, तिथून चले जाव केली होती मुलगी. ये तो बाप है जरंग्या, ये तो बाप है उसका, जैन जो लंदन में उसका ये बाप है, इसको गुणरत्न कहते हैं. और जिसका कोई नहीं होता उसका गुणरत्न होता है, डंके की चोट पे बोलता है. चलो.
Thank you.